नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. आज तुम्हाला मी चमत्कार दाखवतो. चमत्कार म्हणजे कसा, ज्या शेतकऱ्याने घाबरत घाबरत घरच्यांच्या मनाच्या विरोधात जाऊन SRT केली आणि ती SRT आज फळाला आली. ती SRT आज शेती फळाला आली आहे. त्या शेतीमध्ये आज क्रांती घडली आहे की जे याच्या अगोदर मक्का लागवड करून असं कधीच घडलं नाही की प्रत्येक धांड्याला दोन कणस आले, असं कधी घडलं नाही. आज आपण इथे उभे धनराज गणपत देवरे, श्री धनराज गणपत देवरे यांच्या शेतामध्ये आज आपण उभे आहे आणि या शेतामधले आपण हे मक्का पाहू शकता. प्रत्येक धांड्याला म्हणजे आज आपण पाहू शकतो की प्रत्येक जो धांडा आहे या धांड्याला प्रत्येक धांड्याला पहिलंच वर्ष SRTचं, विशेष म्हणजे पहिलंच वर्ष SRTचं आणि प्रत्येक धांड्याला दोन दोन कणस आले, दोन दोन कणस आले. मटेरियल सगळं खत खालचं नियोजन सगळं आपण SRT नुसार केलंय. आज तुम्ही पाहू शकता इथे इथे पहा प्रत्येकाला याला याला तर विशेष म्हणजे आपण हात बी लावला तसं तुम्हाला दाखवायला याला तीन कणस आहे, आपल्याला तिसऱ्याची गरज नाही. दोन जरी आले ना तरी SRTचा विजय झाला, शेतकऱ्याचं कल्याण झालं आणि शेतकरी समृद्ध झाला. आज इतकी मका पाहून शेतकरी आज आनंदी आहे, उत्साही आहे. का बरं? कारण आज कष्टाला फळ येतंय. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही SRT शेती करायची असेल तर SRTचं पूर्ण गायडन्स घ्या आणि अशी तुमची शेती अशीच करा. आज पारंपरिक पद्धतमधले जे शेतकरी आहे ते शेतामध्ये येऊन पाहतात की ते पाहतात की आमच्या मकाला फक्त एकच करून येतं आणि ते दोन दोन तीन तीन कसं काय आले? तर ही सगळी कमाल आहे SRTची, SRTची जादू, SRTचा चमत्कार. आणि हे सगळे SRTचं कडून म्हणजे या सगळ्या शेतकऱ्यांकडून धन्यवाद दिले जात आहे. कोणाला तर SRTचे जनक श्री भडसावळे दादा यांना धन्यवाद दिले जात आहे की त्यांनी शेती जगामध्ये ही क्रांती घडवण्याचा प्रयत्न केला आणि ही क्रांती आज फळाला आली आहे. तुम्हीही SRT शेती करा, तुम्ही SRT तंत्रज्ञान समजून घ्या आणि शेती जगामध्ये क्रांती घडवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.